शास्त्रामध्ये व्यक्तीच्या शरीरावर असलेले अवयव आणि तीळ यांच्या आधारे अनेक परिणाम काढले जातात. आपल्या शरीरावर अनेक ठिकाणी तीळ असतात, पण प्रत्येक तीळ हा शुभ नसतो. वास्तविक तीळ कुठे आहे यावरून कळले की तीळ शुभ आहे की अशुभ. असे मानले जाते की तळहातावरील तीळ मुठी बंद केल्यावर दिसत नसल्यास शुभ असतं. चला तर जाणून घेऊया हातावरचे कोणते तीळ शुभ आणि कोणते अशुभ. नंबर 1. सूर्यपर्वत. तळहातातील अनामिकेच्या खालच्या भागाला सूर्यपर्वत म्हणतात. या स्थानावर तीळ असणाऱ्या व्यक्तीने कितीही पैसे कमवले तरी त्याला पैशाची बचत करता येत नाहीत. अशा लोकांना विलासी जीवन जगण्याची चांगली सवय असते. हे लोक ऐश्वर्यसंपन्न जीवन जगण्यासाठी आपला बहुतांश पैसा खर्च करतात. यात ते आपला सगळा पैसा खर्च करत असतात. एवढेच नाही तर हे लोक आपले छंद पूर्ण करण्यासाठी कर्ज घेण्यासही घाबरत नाही. नंबर 2. चंद्रपर्वतावरील तीळ. आपल्या दोन्ही हातांना जोडून पाहिल्यावर दोन्ही हातावरील रेषांचा जोडून अर्धचंद्र तयार होतो. या चंद्रावर तिळाची उपस्थिती मानसिक अस्थिरता दर्शवते. हा तीळ आपल्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला नाही. असे लोक प्रेमात अपयशी ठरतात. लग्न ठरण्यासही त्यांना बराच विलंब होतो. हा तीळ वडीलधाऱ्या लोकांच्या आरोग्यालाही नुकसान पोहोचवते. नंबर 3. राहू पर्वतावरील तीळ. हातावर राहू पर्वत हा मधोमध असतो. मस्तिष्क रेषेच्या खाली असणारा हा पर्वत आणि भाग्यरेषा याच पर्वतावरून शनी पर्वतापर्यंत जाते. राहू पर्वतावर तीळ असणे अत्यंत फायदेशीर असते. तीळ हाताच्या अगदी मधोमध असेल तर अशा व्यक्तीला अचानक एखाद्या कामात यश मिळतं. नंबर 4. गुरुपर्वतावर तीळ. गुरुपर्वत हा तर्जनी या बोटाच्या खाली असतो. या पर्वतावरून व्यक्तीच्या महत्त्वाकांक्षा, नेतृत्व क्षमता आणि भाग्याशी संबंधित गोष्टी समजतात. गुरु पर्वतावर तीळ असल्यास अशी व्यक्ती अत्यंत भाग्यवान समजली जाते. पण जीवनात कधी ना कधीतरी अशा व्यक्तीच्या सन्मानाला हानी पोहोचण्याची शक्यता असते. अशा व्यक्तींना उच्च शिक्षण घेण्यात समस्या येऊ शकते. नंबर 5. बुध पर्वतावरील तीळ. हाताचे सर्वात लहान बोट अर्थात करंगळीच्या खाली बुध पर्वत असतो. हा पर्वत धन, ऐश्वर्य आणि संपत्तीच्या बाबतीत ज्ञान देतो. ज्या व्यक्तीच्या बुध पर्वतावर तीळ असतो त्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण अशा व्यक्तीवर विश्वास ठेवणे अत्यंत घातकी ठरू शकते.
कोणत्याही व्यापारी व्यक्तीच्या हातावर असा तीळ असेल तर त्याला कधी ना कधीतरी व्यापारात मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.